आता मला सांगा की या निवडणुकीला सामोरे जाताना तुम्हाला नेमकं काय आव्हान आहे असं वाटतं?
इथे आठ आठ वर्ष होऊन सुद्धा आजही पाणी असेल, रस्ते असेल, ड्रेनेज असेल, हे मूलभूत सुविधा आज आजपर्यंत महानगरपालिका म्हणून या ठिकाणी पुरवू शकली नाही.
जो विश्वास तुमच्यावर टाकला त्याच्या मागची नेमकी काय कहाणी आहे, काय चर्चा पार पडली?
तेरा वर्षाच्या काळात करत असताना त्याचप्रमाणे या परिसरातील जनतेचं वेगवेगळ्या माध्यमातून इथल्या सुविधांसंदर्भात, इथल्या समस्यांसंदर्भात मी काम केलेलं आहे.
निवडून आल्यानंतर तुमचं पहिलं जे हे असतं ना की माझं हे ध्येय आहे की ही समस्या मी पहिले सोडवील या भागातल्या नागरिकांची.
रस्तेचे रुंदीकरणासंदर्भात असेल, इथल्या वाहतूक कोंडी संदर्भात असेल, इथल्या पाणी प्रश्नासंदर्भात असेल, इथल्या ड्रेनेज व्यवस्थे संदर्भात असेल, ड्रेनेजच्या दुरावस्थेसंदर्भात, इथल्या स्ट्रीट लाईट संदर्भात, या सर्व समस्यांवर आम्ही सतत काम करत असतो. त्यातून महापालिकेचा पाठपुरावा करून आम्ही चांगल्या प्रकारे सुविधा देत असतो. सर्व संघटनात्मक कामे करत असताना भारतीय जनता पार्टीशी मी गेले तेरा वर्षे एकनिष्ठ निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून माझी संपूर्ण हडपसर विधानसभा मतदारसंघ नव्हे तर संपूर्ण पुणे शहरात माझा परिचय हा एक भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून.
हम्म. हम्म. तुमच्यावर अन्याय कोणी केला,
या परिसरातील जे नेतृत्व करतात मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून उमेदवारांना उमेदवारी देऊन माझे पंख छाटण्याचा प्रयत्न केला.
जो अन्याय तुमच्यावर घडलाय तुम्ही ते नाव घ्यायचं मात्र टाळलंय, असं का?
मी भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी दोष देणार नाही किंवा त्या माझ्या पक्ष नेतृत्वाला पण दोष देणार नाही, परंतु या भागातील जे स्थानिक मतदारसंघाचे नेता आहे त्या नेत्यानं माझ्यावर जाणून केलेला हा अन्याय आहे.
हम्म. तुम्ही नाव नाही घेणार त्यांचं.
या विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांनी सरळ सरळ माझ्यावर हा अन्याय केला आणि महानगरपालिकेतील आणि पुणे शहराचे सर्व नेते मंडळींना ज्ञात आहे की कशा पद्धतीनं संदीप लोणकर सारख्या कार्यक्षम कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीतून बाहेर जाण्यासाठी भाग पाडलं.
नमस्कार, मी विश्वजित भालेराव तुम्हा सर्वांचं बखर लाईव्हमध्ये मनापासून स्वागत करतो. मंडळी, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अर्थात महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सर्वत्र सुरू झालेली आहे आणि याच अनुषंगाने बखर लाईव्ह प्रत्येक उमेदवारांना त्यांचा हक्काचं व्यासपीठ मिळवून देते. ते कसं, तर आमचा प्रभाग आमचं विजन या विशेष कार्यक्रमातून उमेदवारांना त्यांच्या प्रभागातील जनतेला त्यांचं विजन मांडता येणार आहे. आणि याच अनुषंगाने आज आपण आलोय प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये. खरं तर हा संपूर्ण प्रभाग जर पाहिला तर तो पुणे महानगरपालिकेमध्ये नव्याने समाविष्ट झालेला आहे. या प्रभागामध्ये जर आपण पाहिलं तर मांजरी असेल, कोंढवा मांजरी असेल, शेवाळवाडी असेल, साडेसतरा नळी असेल, असा संपूर्ण परिसर जो आहे, चार वेगवेगळी गावं या प्रभागामध्ये समाविष्ट झालेली आहेत. आणि या प्रभागातून शिवसेनेकडून, शिंदे गटाकडून जे अधिकृत उमेदवार आहेत असे संदीप लोणकर आज आपल्यासोबत आहेत. त्यांचं नेमकं या गावाच्या संदर्भाने किंवा एकूणच या प्रभागाच्या संदर्भाने नेमकं काय विजन आहे हे सगळं त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. एकूणच त्यांची राजकीय कारकीर्द, पुढे त्यांना येणारे आव्हान आणि या सगळ्या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत स्वतः संदीप दादा लोणकर.
नमस्कार.
आज तुम्ही या निवडणुकीला सामोरे जाता आहेत. पहिल्यांदाच हा जो मांजरी असेल, साडेसतरा नळी असेल, शेवाळेवाडीचा भाग असेल, अ, केशवनगरचा भाग असेल, हा पहिल्यांदाच कुठेतरी महानगरपालिकेमध्ये समावेश होतोय. चार वर्ष तर प्रशासकांचं इथं राज्य होतं. अ, आता मला सांगा की या निवडणुकीला सामोरे जाताना तुम्हाला नेमकं काय आव्हान आहेत असं वाटतंय?
हे पहा, नव्यानं समाविष्ट गावांपैकी हा न हा जो प्रभाग क्रमांक पंधरा आहे हा नव्यानं समाविष्ट दोन हजार सतरा साली यापैकी साडेसतरा नळी आणि केशवनगर या गावचा महानगरपालिकेत समाविष्ट झाला.
बर.
त्यानंतर साधारण दोन हजार एकवीस साली मांजरी आणि शेवाळेवाडी याही दोन्ही गावांचा यामध्ये समावेश झाला आणि अशा प्रकारे समाविष्ट नवीन गावांचा हा प्रभाग बनलेला आहे.
हम्म.
भौगोलिकदृष्ट्या हा प्रभाग जवळपास पाच हजार एकरचा आहे.
बर.
याच्यामध्ये चार गावांचा समावेश आहे.
हम्म.
याच्यामध्ये बऱ्यापैकी हा बैठी घरं प्रस्थापितांचा प्रभाग म्हणून हा इथे ओळखला जातो. त्याचप्रमाणे स्लम एरिया आहे आणि आता नव्यानं डेव्हलप झालेल्या काही हाऊसिंग सोसायटीज आहेत. अशा पद्धतीनं हा सगळा प्रभाग संमिश्र बनलेला आहे. याच्यामध्ये अनेक डेव्हलपमेंटची कामे ही गावं समाविष्ट झाल्याच्या नंतर दोन हजार सतरा सालापासून आजपर्यंत जवळपास आठ वर्ष होऊन गेली आणि महा मांजरी आणि शेवाळेवाडीला जवळपास चार वर्षावरून अधिकचा काळ लोटलेला आहे. तरीसुद्धा या भागामध्ये जे प जे महानगरपालिकेतले राज्यकर्ते होते त्या महा त्यांच्या माध्यमातून हा प्रभागाचा विकास झालेला नाही. तर मूलभूत सुविधा इथे आठ आठ वर्ष होऊन सुद्धा आजही पाणी असेल, रस्ते असेल, ड्रेनेज असेल, त्याचप्रमाणे <clears throat> street लाईटचे प्रश्न असतील, हे मूलभूत सुविधा आज आजपर्यंत महानगरपालिका म्हणून या ठिकाणी पुरवू शकली नाहीत. आणि आठ वर्षानंतर पूर्ण टॅक्सचं आकारणी करत असताना या ठिकाणी आजही अनेक मूलभूत सुविधांच्या व्यतिरिक्त महानगरपालिकेच्या इतर सुविधांपासून ज्या महानगरपालिका म्हणून जी पालिका टॅक्स घेते त्या ज्या सुविधा आहेत त्या सुविधा पुरवण्यामध्ये महानगरपालिका सक्ष सपशेल असमर्थ ठरलेली आहे. त्यामुळं या परिसरातील नागरिकांचा प्रचंड मोठ्या प्रमाणावर या पालिकेच्या सत्ताधाऱ्यांवर रोष आहे. आणि हे सर्व होत असताना आम्ही ज्या वेळेला आता ही निवडणूक माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लढत आहोत, एकनाथ शिंदे साहेबां साहेबांकडे नगरविकासचं खा नगर अर्बन डेव्हलपमेंट म्हणजेच नगरविकासचं खातं आहे आणि निश्चितपणाने माननीय एकनाथ शिंदे साहेब या भागात या सर्व शिवसैनिकांना, या सर्व कार्यकर्त्यांना, या सर्व उमेदवारांना चांगल्या प्रकारची ताकद देतील. आणि आम्ही आज रोजी आमचं जे पॅनेल बनलेलं आहे त्यामध्ये अतिशय सक्षम असं आमचं पॅनेल बनलेलं आहे.
हम्म. मी त्या प्रश्नावर येतो सर. सर्वात प्रथम तर मला हे विचारायचं की ज्यावेळेस तुम्ही एकनाथ शिंदेच्या विषयावर आला, एकनाथ शिंदेंनी तुम्हाला जी उमेदवारी देऊ केली, जो विश्वास तुमच्यावर टाकला, याच्या मागची नेमकी काय कहाणी आहे, काय चर्चा पार पडली, काय तुमचं समजा एकदा अ, शिंदे साहेबांशी बोलणं झालेलं आहे?
हे पहा, मी थोडा मागे जाऊन तुम्हाला सांगेल की जवळपास माझा राजकीय प्रवास हा गेल्या वीस वर्षापासूनचा आहे.
वीस वर्षापूर्वी या केशवनगर ग्रामपंचायतचा मी उपसरपंच आणि त्यानंतर काही काळ सरपंच म्हणून काम पाहिलेलं आहे, दोन हजार सात ते बारा. आणि त्यानंतर बाराच्या नंतर साधारण तेरा साली मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीने मला त्या ठिकाणी प्रवेश केल्याच्या नंतर मी पुणे शहराचा युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा उपाध्यक्ष म्हणून तीन वर्ष काम पाहिली. त्यानंतर दोन हजार सोळा ते एकोणीस मी या मत हडपसर विधानसभा मतदारसंघाचा उपाध्यक्ष म्हणून सक्षमपणे काम पाहिलं. त्यानंतर साधारण दोन हजार वीस साली या संपूर्ण पुणे शहराचा सरचिटणीस महासचिव म्हणून मी काम पाहिलं. आणि त्यानंतर सध्या आता माझ्याकडे या मतदारसंघाचं अध्यक्षपद मी भूषवत आहे. ही सर्व संघटनात्मक कामे क क संघटनेची कामे या तेरा वर्षाच्या काळात करत असताना त्याचप्रमाणे या परिसरातील जनतेचं वेगवेगळ्या माध्यमातून इथल्या सुविधांसंदर्भात, इथल्या समस्यांसंदर्भात मी काम केलेलं आहे. ही सर्व संघटनात्मक कामे करत असताना भारतीय जनता पार्टीशी मी गेले तेरा वर्षे एकनिष्ठ निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून माझी संपूर्ण हडपसर विधानसभा मतदारसंघ नव्हे तर संपूर्ण पुणे शहरात माझा परिचय हा एक भारतीय जनता पार्टीचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून.
हम्म. हम्म.
अनेक पक्षांनी अनेक विविध मार्गात माध्यमातून मला उमेदवारी संदर्भात देण्यासंदर्भात प्रयत्न केले, परंतु एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून मी शेवटपर्यंत त्यांच्या हाताला लागलो नाही. आणि हे सर्व करत असताना, जनतेची सेवा करत असताना या परिसरात भारतीय जनता पार्टीच्या संघटनेच्या कामांवर तिकीट देते किंवा उमेदवारी देते, ती सर्व संघटनेची कामं ज्यांना उमेदवारी दिली त्या त्या कुठल्याही उमेदवारापेक्षा संघटनात्मक कामे ही माझी मी जास्त प्रमाणात केली होती.
बर.
संघटनेने दिलेल्या प्रत्येक जबाबदाऱ्यांचं पालन मी केलं होतं. आणि हे सर्व होत असताना भारतीय जनता पार्टी ज्या निकषावर उमेदवारी देते तो निकष म्हणजे काही सर्वेज असतात. भारतीय जनता पार्टीचा सर्वे असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा से घेतला जातो, त्यानंतर काही त्यांच्या संस्था आहेत अनुलोम सारख्या, त्या संस्थांकडनं सुद्धा गुप्त रिपोर्ट घेतला जातो.
दोघं. हम्म.
या सर्व रिपोर्टमध्ये मला खात्री होती, मला ते रिपोर्ट मी लीक केलेले नाही आहेत, ती खात्री होती. आजही त्यांनी ते रिपोर्ट चेक करावेत, त्या रिपोर्टमध्ये एक नंबरला नाव संदीप लोणकर असणार आहे.
मग हे तुमच्यावर अन्याय कोणी केला की तुम्ही?
माझ मी कोर कमिटीमधील आणि माझे पक्षश्रेष्ठींपैकी सर्वच पक्षश्रेष्ठींना मी प्रत्यक्ष भेटलो, माझा कार्य अहवाल दाखवला आणि माझं कार्याचा परिचय त्यांना पूर्वीपासून होता.
हम्म. हम्म.
त्यामुळं कोर कमिटीमधील जवळपास सर्व पद पदाधिकाऱ्यांचा माझ्या नावाला होकार होता.
हम्म.
परंतु या परिसरातील कामाचं मी गेल्या अनेक वर्षापासून ज्या पद्धतीनं काम करतो हे नेतृत्व या परिसराचं करत असताना की ही व्यक्ती संदीप लोणकर जर महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून गेली तर ह्या व्यक्तीचा इतर कुठल्याही उमेदवारापेक्षा पुणे शहराच्या संपूर्ण कानाकोपऱ्यामध्ये परिचय आहे.
हा.
महानगरपालिकेत नित्यनियमाने पाठपुरावा करून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडनं कशा पद्धतीनं काम करून घ्यायचं याचा सखोल अभ्यास मी गेल्या अनेक वर्षापासून केलेला आहे. त्यामुळे माझ्यासाठी महानगरपालिकेचं नगरसेवक पद हे नवीन नवखं नव्हतं आणि ह्या सगळ्या गोष्टींचा सारासार अभ्यास करून या परिसरातील या मता मतदारसंघाचा जे नेतृत्व करतात मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणून आणि आता जे माजी आमदार म्हणून किंवा विधान परिषदचे आमदार म्हणून, ते ज्या त्या आमदारांनी माझ्यावर हा जाणून बुजून केलेला अन्याय आहे.
तुमच्या तेरा वर्ष
माझ्यापेक्षा माझ्यापेक्षा सक्षम नसलेल्या उमेदवारांना उमेदवारी देऊन माझे पंख छाटण्याचा प्रयत्न केला आणि निष्ठावंत आहे हा पार्टी सोडून जाणार नाही असं गृहीत धरलं आणि त्याच्यामुळं माझ्यावर ही वेळ आली. पण परंतु मला या निमित्तानं आनंद वाटतो की मी एका हिंदुत्ववादी विचारसरणीच्या पार्टीबरोबर आहे. मी आजही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक म्हणून काम करणार आहे. भविष्य यापूर्वी करत होतो, आजही करत आहे आणि भविष्यातही करत राहणार आहे. आणि एक हिंदुत्ववादी विचारसरणीच्या आणि या राज्यामध्ये ज्यांची लोकप्रियता सर्वाधिक लोकप्रियता आहे, लाडक्या बहीण योजनेचे जनक म्हणून ज्यांना समजलं जातं, अशा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे मंडळी या पुढच्या काळामध्ये काम करणार आहोत.
तुम्ही ज्यावेळेस या भागाचे सरपंच राहिला होतात, उपसरपंच राहिला होतात, त्यावेळेस नेमकं तुम्ही जे काही विकास कामं केली असतील जे आजही तुमच्या लक्षात असतील. दुसरी गोष्ट की तुमचा एक कार्यकाळ संपला असेल, त्यानंतर काही कामं करायची राहिली असतील, मात्र आता पुन्हा जर तुम्हाला या रूपाने एक नगरसेवक म्हणून या भागाचं एक महानगरपालिकेत आल्यानंतर जर शिंदे साहेबांनी असो, शिवसेनेनं असो, एक तुम्हाला एक संधी दिली असेल, तर पहिल्या जुन्या समस्या काय होत्या आणि आता नवीन निवडून आल्यानंतर तुमचं पहिलं जे हे असतं ना की माझं हे ध्येय आहे की ही समस्या मी पहिले सोडवील या भागातल्या नागरिकांची,
हे पहा, या परिसरातील नाग समस्यांच्या संदर्भात मी अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या समस्यांच्या संदर्भात मी हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल केली होती दोन वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी आणि या परिसरातील समस्यांसंदर्भात मी सतत काय कार्यरत असतो.
कोणत्या प्रश्नाबद्दल?
रस्तेचे रुंदीकरणासंदर्भात असेल, इथल्या वाहतूक कोंडी संदर्भात असेल, इथल्या पाणी प्रश्नासंदर्भात असेल, इथल्या ड्रेनेज व्यवस्थे संदर्भात असेल, ड्रेनेजच्या दुरावस्थेसंदर्भात, इथल्या स्ट्रीट लाईट संदर्भात, या सर्व समस्यांवर आम्ही सतत काम करत असतो. त्यातून महापालिकेचा पाठपुरावा करून आम्ही चांगल्या प्रकारे सुविधा देत असतो. येणाऱ्या काळामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या राज्याचं त्यांनी सक्षमपणे नेतृत्व केलं आहे आणि करत आहे. मा-, मा-, मुख्यमंत्री म्हणून त्यांनी केलेलं आहे आणि आता उपमुख्यमंत्री म्हणून करत आहेत. हे सर्व करत असताना त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही या निवडणुकीत निवडून आल्याच्या नंतर इथले सर्वप्रथम सर्वात प्रथम इथली वाहतूक कोंडी असेल, त्यानंतर इथला पाण्याचा प्रश्न असेल, जे दिवसाड पाणी पुरवठा होतो त्याच्यावर असेल, आणि उर्वरित जी राहिलेली ड्रेनेजची कामं आहेत ती ड्रेनेजची कामे, स्ट्रीट लाईटची जी काही थोड्या प्रमाणावर उर्व कामे राहिलेली आहेत, रखडलेली आहेत ती कामे, या सर्व कामांवर आम्ही चांगलं काम करणार.
सध्या या भागात जी धूळ आहे किंवा रस्ते आहेत याची एक समस्या जी आहे ती सध्या वाहतूक कोंडी आणि धुळाची, तर या समस्येवर तुमच्याकडे जे रोडमॅप आहे का किंवा ही समस्या तुम्ही कशी सॉल्व्ह करणार आहे निवडून आल्यानंतर?
हे पहा, या परिसराचा नव्यानं आता दोन महिन्यापूर्वी प्रस्तावित डी पी विकास आराखडा झालेला आहे, ज्याला आपण डी पी म्हणतो.
बरं.
त्या विकास आराखड्याच्या अंतर्गत इथल्या ज्या रस्त्याचं रुंदीकरण होणार आहे ते रुंदीकरण होऊन या ठिकाणी चांगल्या प्र-, प्र-, प्रकारचे रस्ते व्हावेत ही आमची गेल्या अनेक वर्षापासून भूमिका आहे आणि ही भूमिका या, त्याप्रमाणे आम्ही त्याचे काम करत आहोत.
बरं.
हा समोरचा जो रस्ता आहे, आपण माझ्या कार्यालयाच्या समोर पाहिलं तर हा जवळपास बत्तीस तेहतीस वर्षापूर्वी त्या रस्त्याचं ॲक्विजिशन झालेलं आहे, जमिनीचं अधिग्रहण झालेलं आहे जि-, जिल्हाधिकाऱ्याकडनं, तरीही तो अठरा मीटरचा रस्ता आजपर्यंत बत्तीस वर्षामध्ये पूर्ण झालेला नाही.
बरं.
बत्तीस तेहतीस वर्ष झाली तो पूर्ण झालेला नाही. या सगळ्या महानगरपालिका असेल, त्या तत्कालीन पी डब्ल्यू डी असेल, त्यानंतर पी एम आर डी असेल, ही सगळी लोकं हा ॲक्विजिशन झालेला रस्ता अठरा मीटरचा आजही करू शकत नाही. नागरिकांना प्रचंड त्रास होतो. लोकवस्ती वाढलेली आहे, मांजरी परिसरात असेल, आमच्या केशवनगर परिसरात असेल, आणि ह्या सगळ्या संध्याकाळच्या वेळेला रोज चार चार तास त्या ठिकाणी ट्रॅफिक जामची समस्या आहे. हे सर्व ट्रॅफिक जामची समस्या, त्यातून नागरिकांना आच-, प्रचंड मनस्ताप होतो. रस्त्यावर ट्रॅफिकमध्ये, अं, रस्ता मार्ग काढत असताना अनेक ठिकाणी वादविवाद होत असतात.
हम्म.
नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे धुळीमुळे, आणि नागरिकांचा वेळेचा नागरिकांची वे वेळेचा अपव्यय होऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्यांचा मानसिक त्रास या सर्व वाहतुकीच्या प्रश्नामुळे होतो.
बरं, हा प्रश्न तुम्ही सर्वात पहिले जो आहे ते निवडून आल्यानंतर या प्रश्नाचा पाठपुरावा कराल असं एक आश्वासन जनतेला देत आहे.
मी निवडून आल्याच्या नंतर सहा महिन्याच्या आत कुठल्याही परिस्थितीत महानगरपालिकेच्या माध्यमातून हा रस्ता अठरा मीटर मिनिमम तो वाहतुकीसाठी कशा पद्धतीने खुला होईल आणि इथला डीपी प्रस्तावित जो डीपी आहे त्याच्यामध्ये जे अंतर्गत कनेक्टिंग रस्ते आहेत ते रस्ते त्याचं जागेचं अधिग्रहण करणं आणि त्या, त्या, त्याच्यावर बजेट टाकून त्याच्यावर लवकरात लवकर काम सुरू करणं, याच्यावर आम्ही काम करणार आहोत.
नक्कीच सर, आता एकच म्हणायचं आहे मला की तुम्ही जो प्रश्न एक नाराजी तुमच्या एकनिष्ठतेवर त्यांनी उठवलेलं प्रश्नचिन्ह हे जे काय आता बोललात, माझं एकच म्हणायचं आहे की आज तुम्हाला कमळ सोडून धनुष्यबाण घेऊन ज्यावेळेस तुम्ही लोकांजवळ जाताय त्यावेळेस तुमच्या भावना काय आहेत, आणि दुसरी गोष्ट जो अन्याय तुमच्यावर घडलाय तुम्ही ते नाव घ्यायचं मात्र टाळलंय असं का?
मला उमेदवारी नाकारल्याच्या नंतर मोठ्या प्रा- प्रमाणावर जनक्षोभ या परिसरामध्ये लोटला होता.
हम्म. बर.
सोसायट्यांमध्ये असेल, आबालवृद्ध असतील, महिला असतील, तरुण युवा वर्ग असेल, या सर्व वर्गानं त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर नाराजी व्यक्त केली आणि ही नाराजीचं रूपांतर निश्चितपणाने भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीनं कार्यकर्त्यांवर अन्याय कर करते, मी भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी दोष देणार नाही किंवा त्या माझ्या पक्ष नेतृत्वाला पण दोष देणार नाही, परंतु या भागातील जे स्थानिक मतदारसंघाचे नेता आहे त्या नेत्यानं माझ्यावर जाणून बुजून केलेला हा अन्याय आहे.
हम्म. बर. हम्म. तुम्ही नाव नाही घेणार त्यांचं?
नाव घ्यायला मला काय हरकत नाहीये. नाव घ्यायला म्हणजे सर्वांना परिचित आहे ते नाव. या विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांनी सरळ सरळ माझ्यावर हा अन्याय केला आणि हे त्यांच्या सहित या मतदारसंघातील आणि या शहरातील सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे कार्यकर्ते असतील आणि पक्षाचे या महानगरपालिकेतील आणि पुणे शहराचे सर्व नेते मंडळींना ज्ञात आहे की कशा पद्धतीनं संदीप लोणकर सारख्या कार्यक्षम कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीतून बाहेर जाण्यासाठी भाग पाडलं.
हम्म. सर, संघर्ष संघर्षातून नेतृत्व जे आहे ते ब- घडत असतं. अं, वादळानं दिशा बदलते. तुम्हाला एक शेवटचा प्रश्न आहे, हा संघर्ष आणि हे वादळ झेलल्यानंतर तुम्ही स्वतःला या निवडणुकीनंतर कुठं पाहता?
हे पहा, मी संघर्षातून मुळात तयार झालेला कार्यकर्ता आहे. मी सतत जनसेवेची कामं करत आलो, कार्यालयाच्या माध्यमातून अनेक नागरिकांना या परिसरातील सेवा देत आलो आणि मला खात्री आहे की ज्यांच्या पाया मजबूत आहे, माझा जनतेमध्ये मी सतत राहिलो आहे, जनतेचं माझ्यावर चांगलं मोठ्या प्रमाणावर प्रेम आहे आणि त्यामुळं ह्या परिसरातील जनता ही माझी खऱ्या अर्थानं ताकद आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीनं माझ्यावर अन्याय झाला, मी निश्चितपणानं या सर्व जनतेच्या, या प्रभागातील जनतेच्या प्रेमाच्या जोरावर, त्यांच्यावर मी केलेलं मी मी केलेल्या कामाच्या जोरावर आणि माझ्या कार्यक्षमतेमुळं निश्चितपणाने जो वर्ग मी भारतीय जनता पार्टीचा कमळाला <clears throat> कमळ या चिन्हासाठी मतदान करा याच्यासाठी मी शेवटच्या दिवसापर्यंत प्रचार केलेला आहे आणि तो जो मतदार आहे तो मतदार राजा मला निश्चितपणानं माझ्यावर झालेल्या अन्यायाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही.
हम्म. बर.
आणि निश्चितपणानं मी ज्या पार्टीमध्ये आज मीही हिंदुत्ववादी पार्टीमध्ये आहे, त्यामुळं धनुष्यबाणाला मतदान करून निश्चितपणाने ही सर्व जनता प्रभागातील त्याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.